You're watching Ahmednagar City Channel.
भारतीय जनता पार्टी दोनशे बावीस शेगाव पाथर्डी मतदारसंघातील जनतेचा निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. शुक्रवारी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता विजय लॉन्स मंगल कार्यालय इथं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पाथर्डी मतदारसंघात भाजपांतर्गत वादामुळे भाजपाचे पदाधिकारी मेळावा आणि निर्धार मेळावा घेण्यात आला. तर प्रीतम मुंडे यांना उमेदवारी दिली तर ताकदीनं काम करू असा मेळाव्यात कार्यकर्त्यांच्या वतीनं सांगण्यात आले. यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेली पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय अरुण भाऊ आणि मी काम करतो. ते काम करत असताना वेगवेगळी पदं, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आम्ही काम जनतेसाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी एक एक कार्यकर्ता जोडवण्याचं काम केलं. आणि काम करत असताना आता दहा वर्ष तुम्ही पाहिले आमचे लोकप्रतिनिधी, आमच्या लोकप्रतिनिधींनी पक्षासाठी एकही काम केलं नाही, पार्टीसाठी काही काम केलं, पार्टी जोड पार्टीसाठी जोडण्याचं एकही कार्यकर्ता जोडण्याचं काम केलं नाही. तर पार्टीचे जुने जाणते कार्यकर्ते अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला, पार्टीचे कार्यकर्ते तोडण्याचा प्रयत्न केलेला. म्हणून आज या ठिकाणी आम्ही अरुण भाऊ आणि मी त्या ठिकाणी पार्टीचं काम करत आहोत. आणि काम करत असताना आम्ही पार्टीला सांगितलं का यावेळेस निष्ठावान आणि पार्टीच्या लोकांचा विचार केला पाहिजे. या ठिकाणी अरुण भाऊ आणि मी तिकीट मागत आहे, दोघातून पार्टी ज्याला तिकीट देईल त्या पद्धतीनं काम होईल. कोणतरी एकच उमेदवार होईल, अरुण भाऊ होतील किंवा मी होईल, आणि त्याप्रमाणे आम्ही काम करू. अरुण भाऊला मिळेल मिळेल तर मी काम करणार, मला मिळेल तर अरुण भाऊ काम करणार. पण पार्टीने जर दोघांचा विचार नाही केला तर निश्चित आमची भूमिका वेगळी राहील. या मतदारसंघामध्ये किंवा दोघं ठरून वेगळी भूमिका घेऊ असं
काय काय भूमिका राहील?
सांगू वेळेला काय भूमिका. का जर पार्टीने आमचा विचार केला नाही तर आम्ही राजकीय भूमिका
राजकीय भूकंप घडू शकतो.
नाही, पण तुम्ही भाषणामध्ये म्हणला ना की राजीनामा देणार.
मी असं म्हटलेलं नाही, पण निश्चित पार्टीने जर उमेदवार वेगळा दिला तर अरुण भाऊ आणि मी बसून आम्ही वेगळा निर्णय घेऊ.
मतदारसंघाच्या वतीने पाथर्डी इथे आज निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याच्या आयोजनमध्ये त्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेने केलेला निर्धार आमच्या रूपाने आम्ही मांडलेला आहे. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची एकदम चांगली परिस्थिती. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, पंकजाताई यांना मानणारा हा मतदारसंघ निश्चित भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा असताना उभा कोण राहणार आहे आणि भारतीय जनता पार्टी तिकीट कोणाला देणार आहे याच्यावर लोक निर्णय घेणार आहेत.
पण या मतदारसंघामध्ये आमदार तुमचंच आहे, माझी भूमिका काय?
आता या मतदारसंघात जे सन्माननीय आमदार आहेत त्यांना बहीण म्हणून आम्ही आतापर्यंत पाठिंबा दिला. आता बहिणीची वेळ आली की भावाच्या पाठीमागे उभा राहण्याची आणि दोन टर्म त्यांना आमदार केले, आता त्यांनी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यमध्ये काम करणारा मी असन, गोकुळ भाऊ असन, आमच्या पाठीमागे त्यांनी उभं राहिलं पाहिजे.
तुम्ही आता मतदारसंघामध्ये जाती जातीचा देखील उल्लेख केला.
आता
नेमकी काय?
या मतदारसंघामध्ये जातीचं राजकारण करण्याचा प्रयत्न निश्चित हे नेते कंपनी करणार आहेत, पण सर्व जातीचे आज या स्टेजवर जे भाषण झाली तुम्ही पहा, सर्व जातीचे लोक आमच्या बरोबर एकत्र आहे. शेवटी इलेक्शन जवळ आल्यानंतर या नेत्यांचा फंडा जातीचा असतो, ते जातीचा फंडा बाहेर काढतात, पण ह्या वेळेस जातीचे म्हणून म्हणून जे लोकांना येणे आतापर्यंत वापरलं त्यांचा पूर्ण काटा दहा वर्षामध्ये सर्वसामान्य झालेला आहे. म्हणून कोणतेही लोक यांना बळी पडणार नाही आणि सर्व मतदारसंघातले सर्व जातीचे लोक आज या निर्धार मेळाव्यामध्ये आमच्या बरोबर आहेत.
प्रतिनिधी आया शेख, A T V news, Shegaon.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.